आहे सगळ्यांना भावना बहिणा, काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा जरा जसं तुमच्या संगीत इकडं मस्तपैकी आज म्हणलं चला लय दिवसाच्या नंतर चिकन कंटकी बनवायचं. दाजी काय म्हणले होते माहिती आहे का, तुला चिकन कंटकी आणतो म्हणे शंभर रुपयाची. आता शंभर रुपयाच्या नाही नाही नका आणू मला. हां तर काय म्हणले माहिती आहे का, शंभर रुपयाची कंटकी आणतो. तर मी म्हणलं शंभर रुपयाची कंटकी म्हणजे श म्हणजे चार पाच झाले येतात, चार पाच झाले. तुम्ही सांगा. मग आपण घरी जर आणलं दोनशे रुपयाचं चिकन, शंभर रुपये टाकून त्यात अजून म्हणजे समजा शंभर रुपयाची ती कंटकी, शंभर रुपयाचे दोन चार पीस, चार पाच जास्त नाही हा. मग आपण अजून शंभर रुपये टाकून सही ना घरीच आणायचं, मस्तपैकी करायचं. होय भाजी पण होती मटणाची, चिकनची, आणि आपलं हे पण होतंय. इकडे झाली आली आपली आता कंटकी. कंटकीसाठी मसाला घेतलेला आहे मी. हो तुम्ही तुम्हाला जर बनवायचे, तुम्हाला तुम्ही हजार सांगितले दुकान घेत ना तुम्ही, तर माझ्याचा चिकन कंटकीचा मसाला द्या. दे याच्यामध्ये मीठ नाही टाकावं लागत हा. आमच्या याच्यात तर मीठ नाही ला टाकावं लागत, म्हणजे आमच्या गावाकडे जे चिकन कंटकी मसाला भेटतो त्यात फक्त आम्ही अद्रक लसण आणि कोथिंबीर हे ठेसून टाकतो बस. आणि मीठ पण नाही टाकायचा, मिठाने जास्त खारट होतं, त्यात ऑलरेडी सगळं असतंय. आणि मस्तपैकी कालवायचं, पाच मिनिटं ठेवायचं की झालं मस्तपैकी चिकन कंटकी. आणि त्याला कडक भाजू द्यायची, छान लागते बघा कडक भाजल्यावर.
ये यात्रा सफल करने के बाद जब जगन्नाथ जी मंदिर को वापस आए तो उन्होंने क्या किया, मंदिर के दरवाजा बड़ा सा दरवाजा बंद
चिकन टाकले मी, कारण की नुसती चिकन कंटकी म्हणलं चिकन कंट कंटकी करून थोडी भाजी पण करा, कारण की माणूस मग चुरून खाते, थोडी पतली भाजी आहे की नाही. आणि सुक्क सुक्क म्हणलं ना तर मग भूक नाही करत बघा. तर गावाकडे कसं आहे माहिती आहे का, आमच्या इकडं आम्हाला चुरून मुरून लागते. तुम्हाला तर मी आधी पण सांगितलं आहे, होय चुरून मुरून लागते खायला दुसरं काय. हे चिकन कंटकी आपण हलवून घेऊया आणि कमी गॅसवर भाजून द्यायची आहे, कारण की गदा गदा नाही हलवायची रे, अशी अल्लार हलवायची. म्हणजे कसं होऊन जातं माहिती आहे का. इकडं कांदा टाकतो. तर आता तुम्हाला एक महत्वाची बात सांगते बरं का भांडवल. आपण आता मी काय करणार आहे माहिती आहे का, पाच मिनिटामध्ये भाजी कशी तयार करतात पाचच मिनिटात. हा, त्याच्यामध्ये फक्त अद्रक लसण, तुम्हाला जर खोबरं टाकायचं असेल तर खोबरं टाकायचं. आमच्या गावाकडे कसं आहे माहिती आहे का तुम्हाला तर माहिती आहे, येसवर लय म्हणजे लय हे फेमस आहे. हा, तर मी ह्या घरी येसवर केलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. आधी मला चिकन हलवून घ्याऊ दे. आणि मला लय भरपूर सारे मला माझ्या बहिणी क म्हणजे कमेंट टाकीत असतात, ताई साहेब ज्या काही कोणी आहेत की ताई तुम्ही भाजी खूप छान करतात आणि तुम्ही जो येसवर टाकताय ते खूप हिरवागार आहे आणि एकदम मस्त आहे, तर आम्हाला पण भेटेन का. तर मग मी तीच एक आयडिया माझ्या मनामध्ये घेऊन जाईना की चला आपण पण काही ना काहीतरी करू, एक बिझनेस स्टार्टिंग करू. आणि जर तुम्हाला लागत असेल येसवर तर तुम्ही नक्कीच मला, मी लव लवकरच नंबर देईन, व्हॉट्सअप नंबर तुमच्या ऑर्डर घेण्यासाठी. जर तुम्हाला लागलं तर तुम्ही घेऊन बघा कसा लागतोय कसा नाही, हो की नाही, आणि मला नक्कीच सांगा. तर मी तुम्हाला दाखवते आता येसवर केलं मी घरी. तर बघू शकता ह्यो आपला घरचा येसवर आहे बरं का भावांनो बहिणींनो, घरी येसवर केलाय मी ह्यो. कसा हिरवा हिरवा गार आहे, क्वालिटीची आहे का बघा. आणि हे खायला खूप चविष्ट आहे बरं का, खरी गोष्ट सांगायला याची चव एवढी भारी ना, तर एकदम बंगा म्हणजे नाही का आपण नाही का हे करतो तर जे समजा गावाकडं नवसाचे याचे म्हणजे हे करतात ना, नवस करतात पुन्हा ते बंगा हे राहतोय समजा त्या याच्यामध्ये, तर ह्या येसवराची तीच चव आहे. तुम्ही जेव्हा हे खाताना एक नंबर म्हणजे एक नंबर लागणार. सांगायची एक गोष्ट की मला भरपूर ताई साहेब म्हणतात काही की संगीताई तुमची जी तुम्ही भाजी करताय मटणाची ती खूप म्हणजे लय तरीबाज आहे आणि एकदम मस्त म्हणजे दिसती ती. तर जेवढी भाजी म्हणजे दिसायला ना भावना बहिणी, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, तेवढीच म्हणजे भाजी म्हणजे खायला पण चांगली आहे. पण आपण कसं आहे माहिती आहे का, जास्त हे नाही करीत आहे. पण मला वाटतंय की आता मी पण मागं नाही थांबवतो आणि मी पण काही ना काही करावं. तुमचा जर सपोर्ट असला मला, तुम्ही सपोर्ट करत असला तर मी पण या बिझनेसला स्टार्टिंग करते. आणि तुम्हाला जर मिरची पावडर लागत असेल ना आपल्या मसाला, आणि हा हे मसाला कसा आहे माहिती आहे का, काही मसाले कसे माहिती आहे का दुसऱ्याचे मसाले त्याच्यामध्ये खोबरं असतंय, कांदा असतंय, खसखस असते, तीळ असते, सगळं असतंय, ठीक आहे, ते मान्य आहे, चांगलंच आहे. पण जर समजा डाळीला समजा आपल्याला यूज करायचं असलं डाळीला तर मग ते आपण यूज नाही करू शकत. आता ह्यो जे मा मसाला आहे का ह्यो आपण डाळीला पण करू शकतो, तर भाजीला पण करू शकतो, कशाला पण करू शकतो आपण यूज. आणि मटणाच्या भाजीला तर अप्रतिम ह्यो, जेव्हा तुम्ही घेता तेव्हा तुम्हाला क्वालिटी समजन, तेव्हा तुम्हाला समजन की कसं आहे. तर मला एवढंच विचार आहे, तुम्ही मला सपोर्ट करताल का?
मी हा बिझनेस स्टार्ट करू का? तुमच्या म्हणण्यानुसार मी करणार आहे. तुमचा जर सपोर्ट असला मला तर नक्की म्हणजे नक्की सांगा मला, एक एक कमेंट करून सांगा की हा ताई तुम्ही करा. तसा मी लवकरच तुम्हाला मायावाला व्हॉट्सअपचा नंबर देणार आहे. जसं आपल्याला ऑर्डर येते ना आपण तसे घेऊ, असं काय नाही. होय, करून बघायचं आहे की नाही. काही का होय ना, मेहनतीचं फळ कधी पण गोडच असते आणि आपल्याला करून बघायचं याच्यामध्ये. असं नाही की हा आता आपण असं केलं न पहिलं पहिलं असं झालं न तसं झालं, तसं नाही भावना बहिणी. आपल्याला पण करून बघायचं आहे, कारण की काही का होईना ते करूनच बघावं लागतंय पहिलं, हो की नाही. मग त्याच्यामुळं मी आता हा बिझनेस स्टार्ट करायला लागले आहे. मला तुमची साथ हवी आणि तुम्ही नक्कीच साथ द्याल मला. एक कमेंट करून टाका की हो संगीताई तुम्ही करा म्हणून बिझनेस स्टार्ट सुरू. आणि मग ही जी आपली भुरकी आहे, लाल मिरची आहे, तर तुम्हाला मी एक गॅरंटी देते की तुमची तुम्ही जेव्हा भाजी खाताना तर तुम्ही बार बार मागितल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही पुढं म्हणलात की हो संगीता आम्हाला सगळा मसाला त्याच्यामध्ये पाहिजे, समजा ते टमाटर, आपलं सॉरी टमाटरच म्हणते आहे का, टमाटे पण द्यायला लागले आता, टमाटे पण देईन तुम्हाला एक एक किलो, जाऊ द्या. ते खोबरं, त्याच्यात तीळ, खसखस जे गावाकडचं असतंय का आमच्या गावाकडं पण, जर तसं म्हणला तर मी तसं पण करून देईन. पहिलं पहिली टेस्ट करा तुम्ही. आणि आपल्या मसाल्याची क्वालिटी काय आहे माहिती आहे का? एक खरी गोष्ट सांगते मैत्रिणींनो की ह्यो आपला मसाला एक वर्ष टिकतोय. आता बाकीचं तुम्हाला एक सांगते, खोबरं, खसखस, तीळ वगैरे आपण कांदा टाकला ना तो मसाला एक किंवा दोन महिन्याचा चालेल, बाकी तो मसाला आहे ना कानट होऊन जातो, तवाच खराब होतोय. आणि तसं पण म्हणा एवढं कोणी हे नाही करीत म्हणा, लय मोठा घेऊन ना, पण तरी पण ह्यो मसाला जो मायावाला मसाला आहे का तो एक एक वर्ष खराब नाही होत. मी एक एक वर्ष हा मसाला चलिते. तर तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच घेऊन बघा एक बार. आणि करायला लागले आहे एक बिझनेस स्टार्ट, तर तुमची नक्कीच मला साथ लाभन, हो की नाही? नक्कीच सांगा मला काय करू. तर जो आहे आपला घरचा मसाला, याच्यामध्ये तुम्हाला फक्त थोडं खोबरं आणि तुम्हाला खोबरं आणि अद्रक लसूण हा ठेसून टाकावं लागेल. त्याची भाजी तुम्ही बघा आता, थोडा अद्रक लसूण टाकला मी आणि आपला घरचा मसाला जरा बस एवढी तरी बस भाजी होती ना, तुम्हाला दाखवते आता बघा मी. तसं पण आपण आहे ना अद्रक लसूण समजा वाटूनच टाकतो ना भाजीमध्ये, तर मग आपण थोडं खोबरं पण त्याच्यात ॲड करू शकतो, आहे की नाही? म्हणजे ताजं ताजं होऊन जाते मस्तपैकी. बघू आता आपण काय होतंय काय नाही तर.
एक सुरुवात करायला लागली मी कशाची का ना भावना बहिण, मला नक्कीच साथ द्या. मला माहिती आहे तुम्ही मला साथ देता. अशी भाजी टाकायची या, तुम्हाला सांगते पाच मिनिटामध्ये भाजी तयार होती ही. नो टेन्शन, नो टेन्शन. पाहुणे रावळे आले ना तुमची पाचच मिनिटात भाजी होणार. हां, हे आहे आता आपला येसवर. आता येसवर कसा टाकायचा तुम्हाला सांगते. बघा, जितकं तुम्हाला घट्ट प हे लागत आहे समजा प्रमाण, तेवढं तुम्ही हे घ्यायचं, काय येसवर घ्यायचा, त्याला पाण्यामध्ये असा मिसळायचा. हे बघा, आणि या येसवरची चव तुम्ही खरंच एक बार खाऊन बघा कशी होती, तर गावाकडची चव बघा तुम्ही, लय म्हणजे लय म्हणजे लय भारी. तेल मी आता याच्या यामध्ये एक दोन पळ्यात टाकलेले. इकडं आपली भाजी कडली, इकडं आता आपण टाकायला लागलो ते. वास तर एवढा भारी यायला, एवढा भारी यायला तुम्हाला काय सांगू, एक नंबर वास यायला. मला लय जणांनी म्हणजे जेव्हा मी पहिला व्हिडिओ करतो तेव्हा तुम्हाला त्यावेळेस म्हणत होते सगळेजण, संगीताताई तुम्ही बिझनेस स्टार्ट करा प्लीज, मिरचीचा बिझनेस स्टार्ट करा तुम्ही, कारण की तुम्ही मटण एवढं भारी करताय तुमचं, म्हणजे तुम्ही ती जी भाजी करताय ते बघूनच आमच्या तोंडाला पाणी येतंय. आणि खरं आहे भावना बहिणो, ही जी भाजी आहे का मी खोटं नाही सांगणार आहे, मी जशी भाजी करते का एक नंबर म्हणजे एक नंबर, तशी तुम्हाला मी सांगन किती सुपर. खरं सांगायला ही भाजी एक नंबर होती या स्वराची. तर आता नक्कीच एक कमेंट टाका. झालेली आहे आपली इकडं भाजी छानपैकी, आणि एक चमच कापी. आणि याच्यामध्ये आहे का मी भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे दोन तीन प्रकारच्या मी मिरच्या टा हे टाकीत असते. एक प्रकारची मिरची नाही मायावाली भुरकीमध्ये, त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या मिरच्या, तीन प्रकारच्या मिरच्या आहेत आपल्या भुरकीमध्ये. ही खासियत आहे खास आपल्या लाल मिरचीची. आणि मला काय करायची हे नव्हतं, एवढं काय हे नव्हतं, पण मी म्हणलं चला हे बघा आपण पण काही ना काहीतरी सुरुवात करू, आहे की नाही बरं भावना बहिणो. एवढा आपला जर समजा मसाला एवढा समजा भाजी एवढी लोक एवढे तारीफ करतात की बाबा संगीता तुम्ही खूप छान करताय, खूप छान करताय, त्याच्यापर्यंत पण आपली भुरकी गेली पाहिजे, त्यांनी पण मिरची पूट गेली पाहिजे, त्यांनी पण भाजी केली खा खाल्ली पाहिजे, तो स्वाद त्यांना पण भेटला पाहिजे, आहे की नाही. गावाकडचा स्वाद कुठंतरी त्यांना पण भेटला पाहिजे, कारण शहरच्या लोकांकडे कसं म्हणजे जास्त हे नाही राहत ना, म्हणजे असं भेटत नाही ना गावाकडचं. तर मग कसं माहिती आहे का, हे स्वाद त्यांना गेला पाहिजे, मला असं वाटतं. तर त्याच्यामुळे मी हा एक पाऊल म्हणजे अजून म्हणजे आता उचलायचा आहे, पण त्याच्यात मला तुमची साथ पाहिजे. तर मला नक्कीच एक एक कमेंट करून टाका मी काय करू आणि काय नाही. तर लव you, bye.